तर फ्रेंड्स, आजचा जो आपला काही व्हिडिओ आहे तर तो कटिंग रिलेटेड असणार आहे. सो कटिंग करताना जर तुमच्या काही चुका होत असतील तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे फ्रेंड्स. तर आता पहिली चूक आपण बघणार आहोत ब्लाऊजमधली, जी तुमची काही मार्जिन वगैरे राहत नाही आतमध्ये. सो इथं बघू शकता तुम्ही, जी पहिली जी मिस्टेक आहे आपली तर ती आहे blouse मेजरमेंट, जे तुम्ही व्यवस्थित घेत नसाल त्यामुळे कटिंग चुकतं. पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, मापाचं blouse असो किंवा अंगाचं माप असो, माप परफेक्ट घ्यायचं आहे तरच तुमचं जे कटिंग आहे ब्लाऊजचं तर ते व्यवस्थित येणार आहे. जर तुम्ही ब्लाऊजचं मेजरमेंट व्यवस्थित घेतलं नसेल तरीही ब्लाऊजमध्ये भरपूर प्रॉब्लेम होतात आणि blouse जे आहे साईज वेगळी असते आणि वेगळ्या साईजचा blouse जो आहे तर तो रेडी होतो. सो पहिली आपली जी चूक आहे तर ती ही आहे की तुम्ही जर माप व्यवस्थित घेत नसाल तरी तुमचं कटिंग जे आहे चुकतं. त्यामुळे काय करायचं आहे की कधीही आपण blouse शिवायला घेतलं तर ते मापाचं blouse जे आहे व्यवस्थित माप घ्यायचं आहे किंवा जर तुम्ही अंगाचं माप घेत असाल तर ते व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि blouse कधीही जर तुम्ही मापाच्या ब्लाऊजवरून जर माप घेत असाल तर ते कधीही स्ट्रेच करून blouse जे आहे माप घ्यायचं आहे, कारण blouse अंगामध्ये टाईट असतो, लूज नसतो ड्रेससारखा. सो आपल्याला ही जी गोष्ट आहे लक्षात ठेवायची आहे. आता दुसरी मिस्टेक आपण बघणार आहोत, जी नवीन नवीन शिकत असतात तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे मी बनवलेला आहे. आता हे बघू शकता, बरेच जण काय करतात की डायरेक्ट अस्तरवरती मेजरमेंट जे आहे टाकतात आणि त्यामुळे काय होतं, एक तर त्यांचं शेप वगैरे आहे तर तो खूप प्रॉब्लेम होतो आणि डायरेक्ट अस्तरवरती माप टाकल्यामुळे काय होतं की कुठेतरी ते मार्जिन जे आहे आपलं कमी पडतं ब्लाऊजमध्ये. सो जर तुम्ही नवीन नवीन शिकत असाल किंवा अजून तुम्हाला परफेक्ट ब्लाउज कटिंग करता येत नसेल तर पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, पेपरवरती मार्किंग जे आहे करायचं आहे. पेपरवरती आपल्याला पॅटर्न काढून घ्यायचा आहे, पेपर पॅटर्न, आणि तोच पॅटर्न मग आपण अस्तरवरती ठेवून मार्जिन नंतर आपण अस्तरवरती ते वाढवून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळेला असं होतं की काही काही ठिकाणी सुद्धा शिकवतात की डायरेक्ट अस्तरवरती शिकवतात आणि त्यावेळी काय होतं कुठेतरी ते कटिंग बिघडतं किंवा मार्जिन आतमध्ये अजिबात राहत नाही. सो तुम्हाला जर एकदम परफेक्ट कटिंग हवं असेल आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर पहिल्यांदा आपण पेपर कटिंगच करायला पाहिजे आणि त्यानंतर मग आपण काय करायचं आहे की अस्तरवरती ते सगळे जे पार्ट्स आहेत तर ते ठेवून आपल्याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत आणि एकदम प्रॉपर कटिंग येतं, परफेक्ट कटिंग येतं. डायरेक्ट तुम्ही अस्तरवर कटिंग करण्यापेक्षा जर पेपरवर कटिंग करून जर तुम्ही अस्तरवरती ठेवलात तर त्याचं जे फिनिशिंग आहे खूप छान येतं. आणि अजूनसुद्धा मी गेले 9-10 वर्ष मी blouse शिवते, पण अजून पेपर कटिंग करूनच मी जे मेजरमेंट आहे अस्तरवरती तर ते ठेवत असतो आणि त्याच्यामुळे माझे तुम्ही blouse सगळ्या व्हिडिओमध्ये बघितले असतील, खूप छान फिनिशिंग येतं, फिटिंग येतं. आणि मी स्टार्टिंगला सुद्धा तुम्हाला blouse जे आहेत मी घालून दाखवत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. सो तुम्ही बघितलं असेल माझ्या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग. आता तिसरं जे काय आहे तर तो महत्त्वाचा एकदम आहे आपल्या ब्लाऊजमध्ये शेप. तर बऱ्याच जणांना काय आता जसं की मी मगाशी म्हटलं की हे जे नवीन शिकत आहे तर त्यांना शेप जो आहे लगेच आपल्याला परफेक्ट शेप जो आहे देता येत नाही, म्हणजे प्रत्येकाचे हात जे आहेत अगदी असे वळत नाहीत. तर यासाठी तुम्ही काय करू शकता, टेलरिंग शॉपमध्ये आपल्याला स्किल मिळतात, त्यामध्ये तुम्ही प्रत्येक आकाराच्या ज्या आपल्या पट्ट्या आहेत तर त्या आपल्याला भेटतात. तर मुंड्याचं आपल्याला मुंड्याचा जर शेप देता येत नसेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे स्किल जे आहेत आपल्याला भेटून जातात. शिवाय कटोरीचा जर शेप आपल्याला देता येत नसेल तर ते सुद्धा आपल्याला भेटतात. तर प्रत्येक आकाराचे जे आहेत आपल्याला नेकच्या वगैरे जे आहेत स्किल आपल्याला भेटतात टेलरिंग शॉपमध्ये. सो तुम्ही ते यूज करू शकता. जर तुम्हाला लगेच असा शेप जर देता येत नसेल हाताने तर तुम्ही ते यूज करा. आणि ते यूज केल्यानंतर काय होतं की जे फिनिशिंग आहे किंवा जे शेप यायला हवा परफेक्ट शेप तो व्यवस्थित येतो आणि त्यामुळे तुमच्या ब्लाऊजचं आणि ब्लाऊज फिटिंग जे आहे एकदम परफेक्ट येते शेप. कारण ब्लाऊजमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो तर तो आहे शेप. नेकचा म्हणा किंवा मुंड्याचा म्हणा किंवा कटोरीचा म्हणा, प्रत्येक ब्लाउज कटिंग करताना प्रत्येक आपला महत्त्वाचा आहे जो शेप आहे, जर आपल्याला तोच नाही व्यवस्थित देता आला तर ब्लाऊज पूर्ण बिघडतं. आता इथं बघू शकता कटिंगची पद्धत. आता मी तुम्हाला थोडंसं इथं उदाहरण देतो की बऱ्याच वेळेला माझे पण स्टुडंट जे आहेत, मी त्यांचे जे क्लास आहे तर ते घेत असतो, तर ते काय करतात की कापड जे आहे असं वर हातामध्ये घेऊन ते कट करतात, म्हणजे अस्तर जे आहे असं हातामध्ये घेऊन ते कट करतात. तर यामुळे काय होतं, कटिंग एकतर बिघडू शकतं किंवा माप मोठं होऊ शकतं आणि अस्तर एखाद्या वेळेला होईल पण व्यवस्थित आपण मार्किंग केलेलं असतं त्याच्यामुळे, पण जे आपलं मेन कापड आहे त्यामध्ये भरपूर अस्तर जोडताना भरपूर प्रॉब्लेम येतात. असं हातामध्ये घेऊन कधीच आपल्याला ते कापड जे आहे कट करायचं नाही. आपल्याला प्रत्येक वेळी काय करायचं आहे बघू शकता, उजव्या हातात माझी कात्री आहे, डावा हात जो आहे आपल्याला व्यवस्थित असं ठेवायचा आहे कापडावरती आणि मग आपलं जे कापड कटिंग आहे तर ते आपण करून घ्यायचं आहे. अस्तरवरती म्हणा किंवा मेन कापडावरती म्हणा, पूर्ण आपला हात जो आहे डावा पूर्ण असा व्यवस्थित आपण स्ट्रेट ठेवायचा आहे खाली आणि मगच व्यवस्थित असं जे कटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. आता लास्ट आपण बघणार आहोत कापडाचे टेक्स्चर. तर कापडाचं टेक्स्चर पण भरपूर वेळेला आपल्याला उपयोगी पडतं, कारण बघू शकता कधी कधी ब्लाऊज पीसवर उभ्या लायनिंग असतात, कधी कधी आडव्या लायनिंग असतात. तर ते लक्षात घेऊन आपण सगळे जे पॅटर्न आहेत आपल्या ब्लाऊजचे तर ते ठेवायला हवेत. जर समजा लाईन जे आहेत आपल्या उभ्या लाईन असतील, म्हणजे आपल्याकडे एखाद्या वेळेला ब्लाऊज शिवायला आला असेल आणि त्याच्यावर जे लायनिंग आहे तर ते उभे असतील तर ब्लाऊज पीस जो आहे आपला उभा असा फोल्ड करून मग त्याच्यावरती आपले सगळे जे पार्ट्स आहेत काढून घ्यायचे आहेत. नाहीतर आपण काय करतो आहे तसंच ते आडवी घडी मारतो आणि कटिंग करतो, तर त्याच्यामुळे काय होतं कुठंतरी जे खेचलं कापड जातं तर ते खेचत नाही आणि त्याचं जे टेक्स्चर आहे तर ते सुद्धा खराब दिसतं. शिवाय लायनिंग जे आहे तर त्या पण चुकीच्या वाटतात. सो तुमच्याकडे कधीही ब्लाऊज शिवायला आले तर त्याची फक्त आपल्याला डिझाईन बघायची आहे, त्याचे लायनिंग बघायचं आहे, उभा आहे की आडवा आहे, त्यानुसारच तुम्ही त्याची घडी मारून मगच ते जे कटिंग आहे पेपर कटिंग किंवा अस्तर कटिंग त्याच्यावरती ठेवून आपण व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे. जर आडवी लायनिंग असेल तर तुम्ही आडवं जे आहे घडी मारून त्याच्यावरती पॅटर्न सगळे काढू शकता. जर उभी असेल तर उभी घडी मारून तुम्ही त्याच्यावरती जे पॅटर्न आहेत आपले सगळे काढू शकता. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे जो मी तुमच्यासाठी बनवलेला आहे, नवीन शिकणाऱ्यांसाठी बनवलेला आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.